श्री क्षेत्र पांडेश्वर देवस्थान हे पुण्यापासून 62 तर पुणे मोरगाव रस्त्यावरील मावडीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. एका कमानीमधून आपण पांडेश्वर गावामध्ये प्रवेश करतो. गावामधून एक रस्ता थेट आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातो. श्री क्षेत्र पांडेश्वर अंकित कमानीमधून आपण मंदिर परिसरामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये सलग 3 छोटी देवळे दिसतात, जी पांडवांची आहेत असे मानले जाते. त्यानंतर आपण मंदिरासमोर असलेल्या नंदी मंडपाजवळ येऊन पोचतो. मंडपामध्ये काळ्या पाषाणातील नंदीची स्थापना केली आहे. मंडपाच्या वर जाण्यासाठी जिना आहे. मंडपावरून मंदिराच्या वैशिष्ट्यपूर्ण कळसांचे आणि अद्वितीय कलाकुसरीचे विलोभनीय दृश्य दिसते. मंदिराचा समोरील भाग अद्वितीय कलाकुसरीने समृद्ध असून भिंतीवर मराठाकालीन भित्तिचित्रे आहेत. प्रवेश मार्गावर जय आणि विजय यांची भग्न पण सुंदर शिल्पे आहेत. ही अद्वितीय कलाकुसर पाहत आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. सभामंडप दगडी खांबांवर तोललेला असून आधुनिक रंगकामामुळे त्याचे मूळ सौंदर्य लपले आहे. त्यानंतर आपण गर्भगृहामध्ये दर्शन घेण्यासाठी प्रवेश करतो. सुमारे 5 बाय 5 फूट रुंदीचा दगडी आसनावर पांडेश्वराचे शिवलिंग स्थापित करण्यात आले आहे.
पांडेश्वराचे दर्शन घेऊन आपण नंदी मंडपाच्या मागे असलेल्या स्तंभाकडे जातो. या स्तंभावर विविध प्रतिमा आहेत. या स्तंभावरून विस्तीर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येते. त्यानंतर आपण उर्वरित मंदिर परिसर पाहण्यास निघतो. मंदिराच्या भिंतीमध्ये कोनाडे असून त्यातील काहीच कोनाड्यांमध्ये मूर्ती शिल्लक आहेत. मंदिर प्रदक्षिणा करताना आपल्याला हे तुळशी वृंदावन दिसते. तुळशी वृंदावनाच्या मागेच गणेश मंदिर आहे. गणेश मूर्तीच्या शेजारीच गणेशपदे कोरलेली आहेत. मंदिराच्या ओसरीमधून कऱ्हा नदीच्या काठावर जाता येते. मंदिराच्या मागेच कुंती मातेचे मंदिर आहे. मंदिराला कमानीची रचना असलेला प्रशस्त तट आणि औऱ्या असून आतमध्ये झरोके आहेत. तटामधून वर जाण्यासाठी जिना आहे. येथे कोपऱ्यामध्ये छोटी खोली असून साधनेसाठी ती वापरली जात असावी. अभ्यासकांच्या मते हे मंदिर सुमारे 1600 वर्षे इतके जुने आहे. पुण्यापासून जवळ असलेल्या या मंदिराला भेट ही दिलीच पाहिजे.